Hi guys, welcome back to a new blog. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉग मध्ये. आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता माझं आवरलंय.
तू काय करते? काय करते? काहीच नाही करत. पावडर बी लावते. कशी लावायची? मी चांगली दिसते का बघा बरं सगळ्यांनी. दिसती दिसती. पिलू आई कशी दिसती? सुंदर सुंदर. ड्रेस घालून घे बरं तुझा. तुझा व्हिडिओ काढायचा ना, मग फोटो काढायचे ना. कॅडबरी खायची ना तुला? कॅडबरी हा खायची ना? चल मग लवकर ये. चल मामाकडे ये. घालून दाखव डोक्यात, तुझ्या डोक्यात घाल. वा मस्त मस्त कार्टून आहे तू.
हे बघा, आधीच मामाचं वॉलेट घेतलंय आणि त्यातून पैसे काढायचं काम चालू आहे.
पच्छे पच्छे बिंदू देऊन देतो.
आणि हा आमचा मामा.
हॅलो.
आम्हाला गिफ्ट देशील ना मोठं?
हा जरा.
तुझ्यासाठी मामाने गिफ्ट आणलं. मामाने ओवळ तू मामाला ओवाळलं नाही पण अजून बाळा, ओवाळायचंय अजून मामाला.
श्रावू काय झालंय? तुटून गेलं ते, तुटून गेलं. श्रावू आता कोण? तू काय करतीये बाळ? ए श्रावा,
चला चला घरामध्ये चल.
श्रावू दाखव काय तुझ्याकडं फुले. अय्यो मम्माकडे पण आहे.
चला, बाप्पाला न्यायचे ना.
दाखव श्रावू तुझ्याकडे काय आहे? श्रावा काय आहे ग?
ते बाप्पा चटका आहे.
चटका बसून नाही.
लहानपणीपासून माझी आजी मम्मी सांगतात की रक्षाबंधनच्या दिवशी किंवा मग ओवाळीच्या दिवशी पहिल्यांदा आपल्या देवाला ओवाळून घ्यायचं, सूर्यनारायणाला ओवाळायचं, तुळशीला ओवाळायचं आणि त्यानंतर आपल्या भावाला किंवा मग पप्पाला ओवाळायचं. तर तसंच काहीसं मी पण करते. आता माझी आजी तर नाही आहे, पण ज्या काही गोष्टी त्यांनी शिकवल्या आहेत तसं आपण पुढं चालूच ठेवणार आहे आणि ह्याच गोष्टी मी पुढं माझ्या मुलीला शिकवणार आहे. तर इथं सगळं ताट वगैरे केलं आणि देवाला ओवाळायला घेतलं. तर आजचं सगळं क्रेडिट ना व्हिडिओचं भैयाला जाते, कारण की सगळं काही शूट त्यांनी केलेलं आहे. तर म्हटलं चला भावाचं आहे ना थोडंफार कॉन्ट्रीब्युशन पण होईल आजच्या आपल्या व्हिडिओ. घरी असताना मी देवघराला राखी बांधायची, पण इथं माझ्याकडे देवघर नाही म्हणून विचार करत होते की कोणत्या देवाला राखी बांधावं. त्यानंतर तशीच ठेवून दिली.
बाप्पा केला खायची आहे.
बाप्पा करा बाप्पा जरा.
जय बाप्पा. मामाचे बाप्पा करते ना आता. चल
मामा टोपी,
टोपी नाही.
तुझी टोपी आणली ती आता. अय्यो मामा टोपी आणली. ही टोपी घालू? ही टोपी घालू का वळायचं? कोणी सांगितलं तुला? मामा घालू?
तर लहान मुलांना किती समजतं ना, लगेच ती तिची टोपी घेऊन आली. टोपी म्हटल्यावरती असो. तर आता बहीण भावाचा सण तर झालेलाच ह्या दोन वर्षापासून श्राव पण झालेली, तर श्राव पण आता त्याला ओवाळायला शिकली आणि बघा पुढे किती गोड गोड ओवाळती ती त्याला.
आता आता ये लाव, पैसे लाव लाव हा मामाच्या. लाव इथं, इथं लाव. हा डोक्याला लाव. हा अशी गोल मुंबईची झालं. आता खाऊ दे मामाला, मामाला खा.
अंगठी अंगठी.
<laughs> हम्म तू खायचं तू बोला.
हम्म
<laughs> चला आपण फोटो काढू. आई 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 आपला एक फोटो काढे ना.
असं हा, छान छान.
तिकडं बघ आईकडं, तिकडे तिकडे तो तिकडं वाजवतोय.
बाप्पा लावू
नाही नाही गरम गरम आहे. हा बाप्पा लावा. मस्त मस्त.
इकडे बघ, स्माइल प्लीज. अरे हायस ना तू.
हम्म हम्म तुला मामा कॅडबरी दे ना आज.
हा खायची देऊ ना. हा ते नाही खात, हे खाय.
तांदूळ
हा खाय, हे खायची.
तांदूळ नको देऊ ग.
कपाटावर तुझ्या
पिल्लूला खाऊ खायच्या. हे बघ. अय्यो जरा काय ग हे बघ.
खाऊ ये श्रावाला खाऊ. हा बापरे, एवढी शुगर चॉकी,
यो काय ग श्रावा, चौकी दाखव मग आम्हाला.
एवढी शुगर चॉकी.
रक्षाबंधन सेलिब्रेट झालेलं आहे, पण ते काही गोव्यावरून आलेले नव्हते आत्तापर्यंत. ते जर आले असते तर मग श्रावणी त्यांना पण ह्या वर्षी राखी बांधली असती, पण असो नेक्स्ट टाइम.
चला रक्षाबंधन सेलिब्रेशन झालंय आणि श्रावची फुल मज्जा झाली. तिला एवढे मोठे चॉकलेट भेटलेत म्हटल्यावर तिला काही लागत नाही आता. तिला पैसे वगैरे तर नाही समजत, पण तिला चॉकलेट समजतात. तिला ते आणलंय त्याच्यामुळे ती खूप खुश आहे. आणि तिचा नवीन ड्रेस कसा दिसतो माझ्या नंदेने घेतला ते पण मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
भैयाला डाळबट्टी खूप आवडते म्हणून आज मी त्याच्यासाठी स्पेशली डाळबट्टी बनवलेली आहे. तशी तर सुट्टीच्या दिवशी मी काय स्वयंपाक बनवत नाही, पण आज म्हटलं चला रक्षाबंधन आहे आणि भावाच्या आवडीचं त्याला काहीतरी करूयात म्हणून बनवली आहे.
इथं ठेवू
दाखव काय खायची, हे खायचं बट्टी.
गरम बघा
नाहीये गरम, नाहीये गरम, नाहीये गरम, नाही गरम. नाटक नाही करू. धर धर. हा हा करा
घरात तुम्ही घालून घ्यायचं ना हो. बरं झालं, तसं लय जुनं झालं होतं.
घालूनच घेत होतो, पण त्याची पिन निघली होती काल गर्दीत आणि ती पिन निघल्यामुळे घालता येत नव्हतं.
हम्म. ओ श्रावा इकडे बघ ना, इकडे बघ ना. पण आम्हाला आणलंय, दाखवणार आहे ना. श्राव बघा, श्राव
हो.
इकडे बघ काय आणलं पप्पानी.
दाखव मामाला.
मामा दाखव.
थांब थांब, नाही नाही दाखव.
अच्छा असं का हे आणलं तुझ्यासाठी. काय मामा काय हा रे
हम्म,
खाऊ. अरे देवा, ह्या चिक्क्यांमध्ये फसवतात, आतमध्ये मोकळे असतात.
हम्म. हा मोकळा आहे बरोबर.
पाहिजे का कितीची पैस?
दाखव. मोकळ्या म्हणजे
हे जे कागद आहे का त्याच्या खाली काहीच नसतो, कागद असतो.
हां काढ बरं.
आम्ही बघितलेलं एका व्हिडिओ मध्ये. खायची का?
याला म्हणजे गोव्याला फसवलं मला असं.
हम्म. एक ओपन करू आपण. हा हे बघा,
हम्म. हां
<laughs>
ते ओपन करून बघायचं ना तिथं.
हा ओपन करायला नाही.
या हे कागदाच्या
खालून आहे ना ते पॅक करता ना भरलेली तशी नाही रे.
हे बघा, खालून एक कागद टाकतात वरून. ते कुणाच्या तरी याच्यात बघितलं होतं, कोणीतरी आणली होती तेव्हा बघितलं होतं मी.
हम्म. काय नाही, असं असतं गोव्यामध्ये, थोडं काही घेऊ वाटत नाही.
किती किती सोपं आहे बघा बरं, ओपन करून बघितलं असतं. हे बघा
हम्म. खातील जात तेवढी केली.
कितीला देतात ते?
शंभर दोनशे रुपयाला सहा होते, त्यातले शंभरचे मी घेतलं, शंभरचे प्रश्न नाही.
मग शंभरला काही नाही.
हा ठीक आहे, शंभर रुपये तेवढं.
एक दीड तासापूर्वी ते गोव्यावरून आलेत आणि त्यांनी जे काही सामान आणलं ते तुम्हाला दाखवलं. जास्त काही नाही आणलं त्यांनी, फक्त चिक्क्या वगैरे आणल्या आहेत. तर त्यात पण त्यांना फसवलंय. तर जाऊ द्या, असू द्या. शनिवार रविवारची दोन दिवस सुट्टी होती आणि शनिवार ती तर आम्ही काहीच काम केलं नाही. आज रविवार आहे, आता पण जवळजवळ पाच वाजले. आता आमचे बरेचसे कामं पेंडिंग होते. आता आमची गाडी पण इतकी खराब झालेली होती, त्यामुळे त्यांना म्हटलं की तुम्ही आणि श्रावू जा गाडी धुवून आणा आणि तोपर्यंत मी आणि भैया दळण आणि जो भाजीपाल्याचं काम आहे ते दोन्ही काम करून घेतो. गाडी पुण्याला इकडे तिकडे फिरून आली, त्यामुळे जरा जास्तच खराब झालेली होती. पण त्यांना कोणतंच सेंटर ओपन सापडलं नाही आणि गाडी धुवायचं त्यांचं काम राहूनच गेलं आजचं तरी. आणि आम्ही मात्र भाजीपाला पण घेऊन आलो आणि दळण पण दळून घेऊन आलो होतो. तर आता पीठ पण म्हटलं उद्याच चाळून घेऊयात आणि भाज्या पण आपण उद्याच निवडून ठेवूयात. आणि मला स्वयंपाक करायचा होता, तर माझ्याकडे काही जास्त टाईम नव्हता. तर भैयाला म्हटलं तुझ्याकडे टाईम आहे तोपर्यंत तू फक्त भाजीपाला आहे तसा फ्रीजमध्ये ठेव, कारण की बाहेर ठेवला तर खराब होऊन जातो. मग तू फ्रीजमध्ये ठेवून दे, मग मला उद्या जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मग मी तो काढल आणि सगळ्या निवडून वगैरे व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवल. तर त्या दोघांचे लुडबुड करत काम करायचं चालू आहे इथं.
इथं केलं, इथं पण केलं, अजून अजून कुठं केलं? तिथं केलं, अजून इथं पण केलं, अजून तिथं पण केलं, इथं. हे बा, इथं फरशीवर पण पूर्ण पेनाने लिहिलंय, ह्या भिंतीवर पण पूर्ण पेनाने लिहिलंय, प्रत्येक भिंतीवर लिहिलंय. आणि मला दाखवते की आई इथं इथं केलं. धन्यवाद. तुमचे चरण कुठे आहे? तुमचे चरण कुठे आहेत? आईला दाखवा. इथं पण फरशीवर लिहिलंय, हे बघा खाली. आणि काही वाटतं का तुला? दाखवती पण दाखव.
हे बघ, हे बघा इथं लिहिलंय. पप्पा पट्टी करीन ना तुझी आता. अभ्यास आहे काय आहे? अभ्यास आहे. आणि हे पा, ही भिंत तर जरा जास्तच रंगवली मॅडमने. हा, हे पण रंगवलं. धन्यवाद, धन्यवाद मॅडम, धन्यवाद. बाय.